रसिक हो, नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. परीक्षा संपल्या आहेत, काहींच्या संपणार आहेत आणि नंतर पुढे दीड दोन महिन्याचा छान निवांत वेळ मिळणार आहे. त्यामुळे आपल्याकडे काहीतरी आहे याची ज्याला जाणीव झाली आहे त्या प्रत्येकासाठी, किंवा अजूनही जाणीव होणं बाकी आहे त्या उरलेल्यांसाठी आजची ही एक छोटीशी गोष्ट. मुलांनो, मी स्वतः शिक्षिका आहे आणि त्याचबरोबर एक पालक सुद्धा आहे. त्यामुळे मुलांना हा जो वेळ मिळालाय तो त्यांनी सत्कारणी लावावा असं प्रत्येक शिक्षकाला आणि प्रत्येक पालकाला अगदी मनापासून वाटतं. म्हणून ही अगदी मनापासून तुम्हाला सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवा बरं. अमेरिकेमध्ये आर्थर बेरी नावाचा एक चोर होऊन गेला. म्हणजे अमेरिकेच्या गुन्हेगारी जगतामध्ये किंवा इतिहासामध्ये आजही त्याचं नाव प्रथम क्रमांकावर आहे. इतका सफाईदार, निष्णात आणि कौशल्य असलेला हा चोर. त्याचं वैशिष्ट्य असं होतं की तो फक्त श्रीमंताच्या घरी चोरी करायचा आणि फक्त दागिने चोरायचा. आणि म्हणूनच त्याला त्याचं हे सगळं कौतुक करताना म्हणा किंवा त्यांनी केलेल्या ह्या विशिष्ट चोऱ्यांमुळे त्याला ग्रेटेस्ट ज्वेल थीफ नावाची उपाधी अमेरिकेच्या जनतेने आपोआप बहाल करून दिली होती. खरं तर चोरी करणं वाईट आहे हे सगळ्यांना पटत होतं, तरी सुद्धा आर्थर बेरीबद्दल प्रचंड कुतूहल, त्याच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आणि एकंदरीतच त्याच्याबद्दल सहानुभूती जनतेमध्ये होती. हा इतका निष्णात चोर होता की तो सहसा कुणाच्या हाती सापडत नव्हता. म्हणजे पोलीस बरेच प्रयत्न करत होते, पण प्रत्येक वेळी तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटून जायचा. काही दिवसानंतर तो इतक्या प्रतिष्ठित लोकांकडे चोऱ्या करू लागला की त्यांनी आपल्याकडे चोरी करावी हे सुद्धा प्रतिष्ठेचं लक्षण मानलं गेलं. आर्थर बेरी अशा पद्धतीने चोऱ्या करत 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 लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला, पण शेवटी प्रत्येक वेळी प्रत्येक चोरी यशस्वी होईल असं नाही ना. एके दिवशी दरोडा टाकत असताना पोलिसांनी त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या आणि त्याला पकडलं गेलं. अर्थातच त्याची शिक्षा त्याला माहीत होती. पुढची अठरा वर्ष आर्थर बेरीने तुरुंगात घालवली. इतकं सगळं असताना, हा तुरुंगात असताना सुद्धा त्याच्याबद्दलची जी वदंता होती इथे जनमानसामध्ये ती तशीच कायम राहिली. तो त्यानंतरही तितकाच लोकप्रिय राहिला, the greatest jewel thief या नावाने. यथावकाश त्यांनी आपली ही सगळी शिक्षा पूर्ण केली आणि ती शिक्षा पूर्ण केल्यानंतर आर्थर बेरीला जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असल्यामुळे त्याची एक जाहीर मुलाखत ठरवण्यात आली. ही तोबा गर्दी झाली मुलाखतीला. निवेदकाने किंवा त्या मुलाखतकाराने त्याला आडवे तिडवे सगळे प्रश्न विचारले, त्याच्या आयुष्याबद्दल सगळं जे काही जाणून घ्यायचं होतं ते सगळं विचारलं आणि आर्थर बेरीने सुद्धा अगदी दिलखुलास उत्तरं दिली.
सगळ्यात शेवटी निवेदकाने किंवा त्या मुलाखतकाराने एक प्रश्न विचारला की अगदी शेवटचा प्रश्न विचारतो आता, मला सांगा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी चोरी कुणाच्या घरी केली किंवा कुणाकडे केली? हा प्रश्न ऐकल्यानंतर आर्थर बेरी हसला आणि त्यांनी सगळ्या प्रेक्षकांकडे पाहून विचारलं, तुम्हाला खरं खरं याचं उत्तर जाणून घ्यायचंय? असं म्हटल्याबरोबर सगळेच जण ओरडले, हो हो, आम्हाला जाणून घ्यायचंय की तुम्ही सर्वात मोठी चोरी कुणाकडे केली. एक दीर्घ श्वास घेऊन आर्थर बेरी म्हणाला, माझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी चोरी ज्या व्यक्तीकडे मी केली त्या व्यक्तीचं नाव आहे आर्थर बेरी. सगळेजण निशब्द झाले. स्वतःकडेच स्वतः एखादी व्यक्ती कशी काय चोरी करू शकते याचं स्पष्टीकरण देताना, याचं उत्तर देताना आर्थर बेरी म्हणाला की खरं तर माझ्याकडे खूप छान कौशल्य होतं. त्या कौशल्याला कशा पद्धतीने वापरायचं हे पूर्णतः माझ्यावर अवलंबून होतं. मी वॉल स्ट्रीटचा अनभिषिक्त सम्राट बनू शकलो असतो. मी एखादा छान कुशल कारागीर बनू शकलो असतो. मी एखादा उत्तम समाजसेवक बनू शकलो असतो. इतके पर्याय माझ्यासमोर असताना मी चोरीचा मार्ग स्वीकारला आणि त्या चोरीमुळे आयुष्यातील एक तृतीयांश भाग मी तुरुंगात घालवलाय. एखाद्याच्या हातामध्ये चाकू असतो, त्या चाकूला हातात घेतल्यानंतर एखादी व्यक्ती कुणाला तरी जखमी करून इजा करण्याचा विचार करू शकते. तर त्याच वेळेला तो चाकू हातात आल्यानंतर ह्या चाकूने आपण शस्त्रक्रिया करून एखाद्याला वेदनेतून मुक्त करावा असा विचार सुद्धा कुणाच्या तरी मनात येऊ शकतो. आर्थर बेरीने नेमकं हेच सांगितलं होतं की माझ्याकडे पर्याय उपलब्ध असताना मी तो स्वीकारला नाही आणि मी चोरीचा मार्ग स्वीकारला. आपली अंगभूत कला न ओळखणारा प्रत्येक जण चोर आहे. ती प्रत्येक व्यक्ती चोर आहे जी आपल्या पूर्णपणे क्षमतेचा वापर करत नाही. ती व्यक्ती चोरच आहे जिला आपल्या स्वतःवर विश्वास नाही. ती प्रत्येक रिकामटेकडी व्यक्ती चोर आहे जी समाजाला काहीही देत नाही आणि केवळ राजकारणावर फुकट चर्चा करण्यात वेळ वाया घालवते. त्यामुळे आपल्या कामावर प्रेम न करणारी प्रत्येक व्यक्ती चोर आहे. आपल्या कामाला न्याय न देणारी प्रत्येक व्यक्ती चोर आहे. आणि म्हणूनच या चोराला वेळीच ओळखा, स्वतः मधलं टॅलेंट ओळखा आणि येणारा हा जो काळ आहे जो आता तुम्हाला निवांत मिळणार आहे दोन अडीच महिन्यांचा, तो स्वतःच्या अंगीभूत कौशल्याला आणखी फुलवण्यासाठी वापरा. आपलं बलस्थान ओळखा आणि त्याला आणखी बलिष्ठ करण्यासाठी या येणाऱ्या मे महिन्याच्या तुम्हाला आम्हा शिक्षकांकडून आणि पालकांकडून भरभरून शुभेच्छा. यशस्वी व्हा.